हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळी मी फिरण्यासाठी गेले होते आणि खरंच खूप छान असं थंड हवा असते बाहेर. तर आता बघा, मी येताना सूर्य असा वरती आला होता, तर खरंच खूप छान असं एकदम लाल बुंद दिसत होता. कॅमेऱ्यात तुम्हाला नीट दिसत नसेल इतका, पण डोळ्यांनी पाहिलं खरंच खूप छान असं दिसत होतं. आणि सकाळचं वातावरण एकदम थंड असं, तर फिरायलाही खूप छान वाटतं. तर आम्ही फिरून येत होतो आणि घरी आल्यानंतर मला आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आज स्वामींची बरीचशी अभिषेक वगैरे करायचे होते. तर मी पहिल्यांदा जी रात्री भांडी घासली होती, तर ती घासलेली भांडी मी पहिली लावून घेतली, का तर मग किचन ओटा रिकामा झाला की जरा स्वयंपाक करायलाही बरं पडतं. तर मुलांच्याही आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि मी एका साईडला भाजी बनवत होते आणि तोपर्यंत परीला मी चपाती बनवायला सांगितली. आणि स्वामींचा ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे, का तर स्वामींचा ड्रेस मी छान असा आसन आणि स्वामींना ड्रेस आणि देवघरातही देवांनाही आसन बनवलं होतं. त्यानंतर मी पूजेला सुरुवात केली होती. तर छान अशी पहिल्यांदा पाटाखाली रांगोळी काढून घेतली आणि स्वस्तिक म्हणजे काढून घेतलं ना, त्यानंतर आपण पाट ठेवायचा असतो. आणि त्यानंतर जे आपण कुठलंही ब्लाऊज पीस अगर वस्त्र घेतलं तर ते अंथरून घ्यायचं असतं. आणि त्यानंतर मी अभिषेक म्हणजे पंचामृत, साखर आणि हळदीचंही पाणी घेतलं होतं. तर हळद मिश्रित आपल्याला पाणी बनवायचं असतं, तर त्याचाही अभिषेक करायचा असतो. आता माझ्याकडे मध नव्हतं, त्यामुळे मी मध नव्हतं घेतलं. बाकीचं हिना अत्तर, गंध हे सगळं घेतलं होतं, फुलं वगैरे सगळी घेतली होती. आणि तोपर्यंत मी माझी पूजेचा तयारी चालली होती. मी पहिली घर आपली देवपूजा जी होती ती देवपूजा करून घेतली आणि नंतर मी स्वामींचा अभिषेक करून घेणार होते. तर इकडच्या देवघरातली देवपूजा सगळी आवरून घेतली आणि परीचं चाललं होतं की आपण स्वामींची छान अशी वेगळी अशी पूजा मांडू. तर ठीक आहे म्हणलं आणि तिच्या मनाप्रमाणे रांगोळी वगैरे ती काढत होती. तर रांगोळी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परी खूप छान अशा रांगोळ्या काढत असते, पण बराचसा वेळ लागतो तिला रांगोळी काढण्यासाठी. तर तिने इकडं साईडला तयारी केली तोपर्यंत. तर स्वामींची फक्त पूजा राहिली होती, बाकीची देवघरातली देवपूजा झाली होती. आणि त्यानंतर मी अभिषेकसाठी जे साहित्य लागणार होतं सगळं काढून घेतलं होतं मी. स्वामींचे वस्त्र वगैरे सगळं मी घरीच शिवलं होतं. तर तुम्हाला स्वामींचे वस्त्र कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहिल्यांदा मी काय केलं, मी पहिल्यांदा अभिषेक करून घेतला स्वामींना. पहिल्यांदा पाण्याचा केला, मग हळद मिश्रित पाण्याचा केला आणि त्यानंतर पंचामृत आणि त्यानंतर साखरेचा केला होता. तर माझं झाल्यानंतर मी एक एक पूर्ण सगळं माझी पूर्ण अभिषेक करून झाल्यानंतर मुलांनाही करायला सांगितला होता. का तर आज ईदही होती आणि एक प्रकट दिनही होता, त्यामुळे मुलांना सुट्टी होती आणि मुलांनाही मी मुलांकडूनही करून घेतलं. स्वामींना छान असा सुंदर असा अभिषेक झाला आणि खरंच खूप समाधान वाटतं स्वामींना असा अभिषेक केल्यानंतर. दर गुरुवारी मी करतच असते, मी किंवा परीचे पप्पा करत असतात.
पण आज मुलांनाही करायला सांगितलं होतं. तर दोघांनीही छान असा अभिषेक केला होता आणि त्यांना मग आपण एकदा स्वामी सेवेत आलो की आपण आपल्या मुलांनाही थोडी थोडी स्वामी सेवा शिकवायची आहे, म्हणजे त्यांनाही कळणार आहे की आपण पूजा कशी करतो. आणि आपणही कधी कधीतरी अगदी वेळ नसेल त्यावेळेस मुलांनाही सांगता येतो आपल्याला आणि त्यांनाही समजतं की आता आपल्याला पूजा कशी करायची आहे. तर मी मुलांना दोघांनाही अभिषेक वगैरे करून घेतला त्यांच्याकडून आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली, पण दुपारची आरती काय तुमच्याशी शेअर नाही केलेली. आणि त्यानंतर मग संध्याकाळची आरती तुम्हाला लास्टला देणार आहे. तर तुम्हीही नक्की आशीर्वाद घ्या स्वामींचा आणि आरतीही घ्या. तर तुम्ही नक्की आजचा ब्लॉग कंटिन्यू पहा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दोघांही मुलांनी केल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मी स्वामींची छान अशी सजावट केली होती.
हॅलो, पहा आता मम्मीची चाललेली आहे देवपूजा करायची चाललेली आहे. आणि आज स्वामी प्रकट दिन आहे आज आणि त्याबद्दल मी करते बघा स्वामींची पूजा वगैरे मांडलेली आहे मम्मीनी. छान अशी रांगोळी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे मम्मीनी. तर कशी वाटली आजची देवपूजा कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा. तर आता ह्यानंतर मग मी 11 माळी जप वगैरे करणार आहे.
दिव्याला खूप छान असं फूल आलं होतं आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ होती, तर पारायण चालू होतं 3 दिवसाचं. तर आजचा शेवटचा दिवस होता. स्वामी प्रकट दिनानिमित्त आम्ही पारायण चालू केलं होतं 3 दिवसाचं. तर आजचा दिवस हा तिसरा दिवस होता. तर आज पारायण संपणार होतं. तर मी बाहेर तुळशीला दिवा वगैरे लावला होता आणि आजही मी हळदीचं लेपन केलं होतं, पण ते काय शूट केलं नव्हतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर हळदीचं लेपन असं काही सण वगैरे असला किंवा काही कार्यक्रम.
हॅलो बघा आता मम्मी करत आहे शिरा करते स्वामींसाठी.
तर आता मी छान असा गाईचा तुपाचा शिरा बनवते.
मम्मीच चाललेला आहे शिरा करायचा.
छान असा मस्त असा शिरा बनवणार आहे स्वामींसाठी. स्वामींसाठी आता शिरा बनवायला चाललेलं आहे आणि आरती झाल्यानंतर आपण शिऱ्याचा नैवेद्य दाखवणार आहे. तुम्ही सर्वांनी ब्लॉग कसा झाला तोही नक्की ब्लॉग नक्की सांगा कसा झाला तो आणि पूजा कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता मी संध्याकाळची आरतीची तयारी करत होते. तर स्वामींना शिरा झाल्यानंतर नैवेद्य दाखवला आणि पारायणालाही नैवेद्य दाखवला आणि आता आरतीची तयारी करत होते. ते मी कापूर वगैरे सगळं घेतलं आणि मग राहुलने आरती करून घेतली आम्ही सगळ्यांनी बसून. आणि आज तुम्हीही प्रकट दिन कसा साजरी केला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी एकदम साध्या सिंपल पद्धतीने स्वामींचं डेकोरेशनही केलं होतं आणि छान अशी पूजाही केली होती. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता आरती सर्वांनी घ्या नक्की आणि तुमच्याही स्वामींनी सर्व इच्छा पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.